राज्यात दोन मे दोन हजार बारापासून खरं तर शिक्षक भरती बंद आहे म्हणजे पहिल्या वर्गापासून तर बारावीपर्यंत जे शिक्षक आहे जे ज्युनियर कॉलेजपर्यंत लागतात त्यांची शिक्षण भरती जी आहे ती बंद आहे अशा परिस्थितीत मात्र मोठ्या प्रमाणात जो आहे जो घोड आहे तो शिक्षण विभागात सुरू असल्याचा दावा जो आहे माझे आमदार नागोगाणार करते आहेत केवळ हा घोडच नाही तर जवळपास दोनशे कोटीपर्यंतचा हा घोटाळा आहे आणि याची एस आय टी चौकशी केली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे यावरच बोलण्यासाठी आपल्यासोबत माजी आमदार जे आहे शिक्षण क्षेत्राचे त्यांच्याकडून जाणून घेऊ नेमका काय आरोप आहे सर तुमच्यावाला कशा पद्धतीने हा दोन हजार बारापासून भरती अस बंद असताना घोड झालेला आहे दो दोन मे दोन हजार बाराच्या शासन निर्णयांवये राज्यातील शिक्षक पदाच्या नियुक्तीला बंदी टाकण्यात आली होती या बंदीला न जुमानता या बंदीला फेकून देऊन संस्था चालकांनी हजारो नियुक्त्या केल्या प्रत्येक नियुक्तीमागे वीस ते पंचवीस लाख रुपये बेरोजगार उमेदवाराकडून उकळण्यात आले आणि त्यांना नियुक्त्या देण्यात आल्या या नियुक्त्यांना शिक्षणाधिकाऱ्यांनी पाच ते दहा लाख प्रत्येकी घेऊन मान्यता प्रदान करण्यात केली आणि शिक्षण उपसंचालकांनी या मान्यतांना शालार्थ आय डी प्रदान केली शासनाच्या तिजोरीतून बंदी असलेल्या पदावर नियुक्त्या करून करोडो रुपये उकळण्यात आले संस्था चालकांनी पैसे उकळले शिक्षणाधिकारी शिक्षण उपसंचालक आणि त्यांच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी पैसे खाल्ले मंत्रालयातील अधिकाऱ्यांनीसुद्धा या भ्रष्टाचारात आपले हात धुवून घेतले आणि या सर्वांना संरक्षण दिलं नागपूर जिल्ह्यात सोमेश्वर नेताम नावाचे शिक्षणाधिकारी होते प्राथमिक आणि माध्यमिक भागात ते तर मरण पावल्यानंतरसुद्धा त्यांच्या स्वाक्षरीचे मान्यता आदेश निर्गमित केले जात आहे आदेश बॅकडेटेड असतात नियुक्ती बॅकडेटेड असते आणि थकबाकी वेतनाची लाखो रुपयाची वेतन पथकामार्फत अदा केली जाते हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा भ्रष्टाचार नागपूर जिल्ह्यात आणि राज्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये सुरू आहे याबद्दल वारंवार तक्रारी केल्या प्रश्न विच विचारले माग जे आमदार राहिलेले आहेत शिक्षण विभागाचे त्यावेळेस तुम्ही चौकशीची मागणी केली होती का काय कारवाई त्यावेळेस झालेली होती याबाबत मी आमदार या नात्याने आयुधांचा उपयोग करून प्रश्न विचारले चौकशीची मागणी केली एस आय टी चौकशीची मागणी केली चौकशी, के चौकशी, के चौकशी प्रशासकीय स्तरावर झाली एकोणसाठ शिक्षणाधिकारी दोषी ठरले त्या शिक्षणाधिकाऱ्यावर कारवाई करण्याबाबतची नसती मंत्रालयात सादर करण्यात आली पण मंत्रालयात पैसा पुरवल्या गेल्यामुळे त्या नसत्या पेंडिंग ठेवण्यात आल्या त्यातील अर्ध्यापेक्षा जास्त शिक्षणाधिकारी हे सेवानिवृत्त झाले उर्वरीसुद्धा सेवानिवृत्त होण्याच्या जा वाटेवर आहेत त्या सर्वांना सेवानिवृत्त होण्याची वाट मंत्रालय पाहते आहे आणि ते सेवानिवृत्त झाल्यावर मग चौकशी आणि शिक्षा देण्याचं नाटक शासनातर्फे केलं जाईल अशी शक्यता आहे आणि या प्रकरणात एस आय टी जर केल्या गेली तर खऱ्या अर्थाने शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचार समाजापुढे येईल आणि म्हणून माझी मागणी आहे की एस आय टीद्वारे संपूर्ण राज्यातल्या चौकशी नियुक्ती मान्यता आणि शालार्थ आय डी प्रकरणाची चौकशीच झाली पाहिजे सर दोन हजार बारापासून हे सरतर बंदी आहे हे जे तुम्ही म्हणता एकोणसाठ शिक्षणाधिकारीवाले प्रकरण हे तेव्हाचं प्रकरण आहे आणि तेव्हापासून पेंडिंगचे काही कारणं पुढे आले का आपण पत्रव्यवहार केला आहे हे प्रकरण जवळपास अठरा एकोणवीसपासून पेंडिंग आहे दोन हजार अठरा एकोणवीसमध्ये सगळे प्रकार झाले सामोर आले चौकशी झाली दोषी ठरले आणि कोरोना येण्याच्या पूर्वीपर्यंत हा प्रकार जरा जोरात उचलला गेला होता पण कोरोनामुळे सगळे प्रकरणं दबल्या गेली आणि त्यानंतर ते प्रकरण शासनाने काही उचललेलं नाही आताही तो व्यवहार सुरू आहे सर तशाच पद्धतीनं किती रुपये घेतले जातात एका एका शिक्षणासाठी आजही नियुक्तीमधला भ्रष्टाचार सुरू आहे वीस ते पंचवीस लाख रुपये घेतले जातात प्रत्येक नियुक्तीमागे अल्पसंख्याक शाळामध्ये तर जास्त मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालतो तिथे तर पस्तीस आणि चाळीस लाख रुपये प्रत्येक नियुक्तीमागे घेण्यात येते तर या सगळ्यामागे का गांभीर्याने लक्ष दिलं नाही आपण वारंवार चौकशीची मागणी केली आहे आता आपण पुन्हा पत्र लिहिलेलं आहे कोणाकोणाला पत्र लिहिलेलं आहे मी वारंवार पत्र दिले आजही देतो आहे शासकीय अधिकारी मंत्री मुख्यमंत्री या सर्व संबंधित अधिकारी आणि शासनकर्त्यांना पत्र देतो आहे परंतु त्याची दखल घेतली जात नाही याचं एकमेव कारण आर्थिक दुर्व्यवहार आर्थिक व्यवहारात हे प्रशासक प्रशासनिक यंत्रणा गुंतली असल्यामुळे ते चौकशीचं एखाद्या वेळेस नाटक करतात पण यांना संरक्षण देण्याचीच त्यांची भूमिका असते एकोणसाठ शिक्षण अधिकाऱ्यांचं जे आहे ते प्रकरण प्रलंबित आहे त्यानंतरही अनेक महाराष्ट्रभरात काहीतरी अशा पद्धतीच्या ज्या आहे शिक्षण भरती झाल्या असेल त्यामध्ये सुद्धा लाखोचा व्यवहार झाला असेल जसं नागपुरातला तुम्ही आरोप करता के हे केव्हा बंद होणार आहे किंवा हे बंद करण्यासाठी आपण काय पुढचे पावलं होतं शासनाला हे बंद करण्यासाठी बाध्य करणं हे गरजेचं आहे शासन जोपर्यंत असा निर्धार करणार नाही शिक्षण क्षेत्रातील नियुक्तीमधला मान्यतेमधला शालार्थाईडीमधला भ्रष्टाचार आम्ही संपुष्टात आणू असा शासन निर्धार करणार नाही तो ते होणार नाही शासनाचं संरक्षण असेल तर हा भ्रष्टाचार बंद होऊ शकत नाही आणि याकरता समाजाचा शासनावर दान प्रभाव असला पाहिजे आणि समाजाचा प्रभाव शासनावर व्हावा याकरता प्रयत्न चालू आहे माझ्याकडून मी जागरूकता निर्माण करण्याचा आणि निवेदनाद्वारे शासनाची मानसिकता बदलण्याचा सातत्याने प्रयत्न करतो आहे किती कोटीशी कितीशे कोटीचा हा सगळा व्यवहार असेल जो दबलेला आहे आणि मंत्रालयाच्या फायलींमध्ये जपता आहे अनेक प्रकरणं जे आहे ते स्थानिक स्तरावर असले त्याच्या नसत्यासुद्धा जाळण्याचा आरोप तुम्ही खरं म्हणजे या प्रकरणात ज्या नसते असतात ज्याला फाईल्स म्हणतो आपण त्या नष्ट करण्याचा एक मोठा मोठी कार्यप्रणाली शिक्षण विभागामध्ये तयार केल्या गेली आहे जेव्हा चौकशीकरता अधिकारी येतात तेव्हा त्या नसतीच उपलब्ध नसतात म्हणून शेकडो नसत्या या नष्ट केल्या गेल्या जाऊन टाकल्या असल्याचा संशय आहे आणि या नियुक्ती प्रकरणात फार मोठा भ्रष्टाचार आहे माझ्या अंदाजाप्रमाणे पाचशे कोटीपेक्षा जास्त भ्रष्टाचार आहे आणि या भ्रष्टाचाराला तडा लावल्याशिवाय ला शिक्षणाचं पावित्र्य टिकणार नाही आणि शिक्षणातून प्रामाणिक माणूस हा घडणार नाही आपण मुख्यमंत्री किंवा यांना एवढ्यात काही भेट घेतली आहे का एवढ्यात काही पत्रव्यवहार झाला आहे का गेल्या महिन्याभरात काही या एक महिन्याच्या पूर्वी झाला होता म्हणजे पंधरा मार्चच्या पूर्वी त्यानंतर आचारसंहिता लागली आता आचारसंहिता संपल्यानंतर पुन्हा एक निवेदन मी या सर्वांना पाठवलेलं आहे शिक्षण विभागात जो आहे मोठ्या प्रमाणात दोन हजार बारापासून शिक्षण भरती ताने चा है, आ, है, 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 चा बंद असताना सुद्धा शेकडो कोटीचा घोटाळा झाल्याचा आरोप जो आहे माजी शिक्षक आमदार जे आहे नागोगानार यांनी केला आहे त्यामुळे मंत्रालयात अनेक हे प्रकरण प्रलंबित आहे यापूर्वी सुद्धा अशाच पद्धतीचं प्रकरण घडलेलं होतं मात्र त्यानंतर चौकशीच्या नावावर ते प्रकरण बंद झालेलं आहे पुढे काही झालं नसल्याचा सुद्धा आरोप जो आहे त्यांनी केला त्यामुळे या प्रकरणात पुढे चौकशी होणार का त्यांनी जी मागणी केली आहे एसआयटी चौकशी ते पूर्ण होणार का याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे व्हिडिओ जर्नलिस्ट सौर बोलेसह पराग डोबळे साम टी व्ही न्यूज नागपूर देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका